आता मस्तपैकी जेवणाचं नियोजन चालू आहे. स्वयंपाक झाला, ह्या दोघी इथं बसल्यात आणि ह्यांचं तर काय बाबा, हे अजून काय येतच काय नाही.
स्वयंपाक
आता बघू कसं काय चालू आहे नियोजन.
सोमवारी
अर हे काय आता
काय
हे असं कोण परातीत कोण खातंय काय? हा
हो का, पोट भरण्याचे काम आहे. बाहेर आलोय आपण, पंत राहायला राहिला गाडीत आणि मग काय अं, ता- ताटल्यांचं शॉर्टेज इथं.
हां हम्म हम्म
हे तुम्हाला वाढलं का इथं? इथं बघा,
हां वाढली मला.
काजल ताई डब्यात खात्यात.
ती डब्यात खाती.
हां
अं, हिला एक प्लेट. मग मला काय राहिलं? मी कढई न- परत दोनच गोष्टी, कढईवर झाकण तर नाही, ती कढई तर नाही खाऊ शकत.
आता त्याचा नंबर द्यायला पाहिजे.
नाही पण म- मला काय नगरीपणा असं म्हणजे अं, ब- काश्मीरला आलं तरी नगरीपणा सुटला नाही माहिती का?
ते आपल्यातले आपल्या देऊ.
अरे काय चुरलंय, काय रेंदा केलाय, याला म्हणतात रांगडा गडी.
काहीच नाही यात.
हा.
ही हरभऱ्याची भाजी बरं का.
हम्म.
आपलं ठरलं होतं बेसन करण्याचं.
हम्म.
बेसन मी अं, म्हणजे छोट्याशा ह्याच्यात घेतलं असतं. ही ही नाही ना तसं जमत.
हम्म. बरोबर आहे, तुम्हाला जमलं.
ती भाकर चुरलेली नाही, ती भाजीच तशी दिली.
हा भाजी मी तीच सांगितलं, भाजीच तशी. ही भाजी आहे पूर्ण, भाकर तर बाजूलाच आहे माझी.
हम्म. हम्म.
आता तुमच्या बायकोला चौदा किलोमीटर चालायचंय, चौदा किलोमीटर उतरायचंय, उंटाला ऍडजस्ट होऊ शकतं, हत्तींचं अवघड होतं.
<laughs> म्हणजे इनडायरेक्टली मला अवघड होणार आहे असं म्हणायचे ना.
मग हत्ती किती हळू चालेल ना.
हाती नाही तेव्हा रांगत रांगत चल.
इथं रे नाही, इथं काय आलंय, घोड्याला घोड्यावर चढावं म्हणलं तो घोड्याचा मालक म्हणतोय चढायचे अडीच हजार.
हम्म.
आता काय परवडायचं घोडा?
हेलिकॉप्टरचे चार हजार,
याला म्हणलं आता काय करावं.
हेलिकॉप्टरचे चार हजार रुपये.
हा हेलिकॉप्टरची चार आणि घोड्याची अडीच.
त्यांना पण पूर्ण अंदाज आहे तुमच्या सारख्यांचे फाटणार आहे, त्याच्यामुळे ते पण आडून राहते.
नाही नाही मना नाही ते.
हा.
हा तिथं आहेच. आपण ते कोणावर गेलो होतो,
हम्म.
हा,
उतरताना त्यांचे पाय असे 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 लट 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 कापत होते. मग त्यांना अंदाजे जर तीन किलोमीटरला असं होतंय तर चौदा किलोमीटरचं काय होतं.
चौदा किलोमीटरला काय होणार आहे
अवघड होईल जांभळांचं.
आणि ती वाय ती वाय दाखवा. आज उपवास आहे, नवऱ्याला सोडून काय खायना, नवरा काय उठा नाही.
आता? म्हणजे इथं चढायला एनर्जी पाहिजे, इथं उठायचं सोडून दिलंय.
आणि आणि उपवासच बघत आहे. चांगली गोष्ट आहे, महादेवाचा वार आहे, पण अं, काही गोष्टी बॅचलर सारख्या सोडून द्यावं लागतात बाहेर आल्यावर.
काय करायला सोडून द्यायला पाहिजे. हा
मी बी कॉलेजला असताना मी तीच विचार करायचो, आपण जंगलीत, आपण स्टुडंट आहेत, बॅचलर आहेत, उपवास काही काही पॉसिबल नाही, जे भेटन ते खायचं.
हम्म. हम्म. ते खायचं बरं.
हे पण तेच आहे. आपण जर आता बाहेर जर ग्रेव्ही ते खाल्लं असतं, शंभर टक्के पोट बिघडले असते सगळ्यांचे.
हम्म. हम्म. चला कसं कवाय ना आता. आता मी बसू का मग?
आणि मी मी काय म्हणतोय अजून,
हम्म.
आपण व्हेरिएशन दिलंय ना, कधी अंडा भुर्जी, रात्री काय केलं आपण?
भजे,
भजी,
भजे केलते,
शेंगदाण्याच्या पोटात गोळे खा ना.
मेथी,
मेथी.
मेथीची भाजी,
शेंगदाण्याच्या पोटात गोळे
बटाटा.
बटाटा केलाय.
खा.
हे पहिल्या दिवशी केलं, पाच दिवस झाले पहिल्या दिवशी केलं, त्याच्या आज रोटेशन आलंय, म्हणजे अडचण नाही, रेग्युलर सारखं आपलं
हम्म.
वेपर्स वगैरे काय
चालू आहे. काय लोक ही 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 सांगतो, वांग किती वेळेस खाते?
किती पण.
किती पण बघितलं म्हणजे दोन
लिमिटच नाही वांग्याला.
म्हणजे रोज पण खाऊ शकतो.
रोज पण खाते.
हा या.
हो आमचं पप्पू संदीप
जशी जशी मी म्हणते मिसळ किती पण खाऊ शकते.
हम्म.
कळलं ना?
इकडे इकडे मिसळ नसेल मिळत आहे ना?
इकडं आता अजून आत्ताशी बाहेर पडायचं आहे आपण.
आपण उद्या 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 मिसळ करू आपण उद्या.
मटकी भेळ.
मग
इकडं फरसाण पण आपल्यासारखं भेटत नाही.
हा नाही, क्वालिटी नाही.
अरे मग करावं लागेल ना काहीतरी.
बघू.
मला तर आधी काय वाटलं होतं, तुम्ही हरभराची भाजी म्हणले ना त्यावेळेस मला हरभरा वाटला होता, हरभरा.
हा
नंतर लक्षात आलं की आपण ती ती पण आणली.
त्यांनी ना आता उद्यापासून एक भाजी रिपीट नाही पंधरा दिवसात, आताच सांगतोय.
येतोय पंधरा दिवस <laughs> एवढा वेळ थांबायचं की इथं.
हा व्हेरिएशन.
हे बघा, स्वयंपाक करणं आमचं काम आहे.
हम्म, खायचं नाही तुम्ही
आणून द्या, आणून द्या, नाही केलं तिथून पुढे बोला.
बरोबर.
नाही आणि रेसिपी करायला आहे ना मटेरियल बी लागतं त्याला, त्याची भांडे बी लागत येत,
आहे का नाही हो? मग मी काय म्हणलं,
आता आहे ना इथं कुकरच पाहिजे.
एवढं कुठे ऍडजस्ट करणार?
हुलगे शिजवायचे, तूर शिजवायची, चिकन शिजवायचं.
चिकन शिजवायचं, कुकर पाहिजे, पातेल्यात कढईत शक्य नाही. आणि गॅस आपल्याकडे एकच आहे, किती वेळ करणार?
आणि एवढे भांडे गाडीत ठेवले कुठे असते म्हणून एवढे भांडे आणले नाहीत.
आणि या गॅसला स्पीड नाही, म्हणून मिळतंय ते खा.
आता मला बाकीचं माहीत नाही, आजचा दिवस जाऊ द्या, काय म्हणणं आहे. उद्यापासून व्हेरिएशन पाहिजे आताच सांग, नाही तर मी माणसं खायला बसलो आता.
प्रॉब्लेम काय माहिती का, ज्यावेळेस देवाला जायचं त्यावेळेस असलं खावं लागेल.
काय? हा बरोबर आहे ना.
ज्यावेळेस झालं देव मग आपण नॉनव्हेज खाऊ शकतो.
हम्म. हा हा शंभर टक्के. आता ये ना, आता आपला कितवा दिवस आहे इथं?
मग उद्या उद्या खाऊ, उद्या पहिला
नाही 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 आलेलो आतापर्यंत
सव्वा असं.
सव्वा
सहावा दिवस आहे. सहा दिवसाचं नॉनव्हेज एक दिवसाचं संपवायचं.
ते सागर मी तर सांगितलं तुम्हाला काय.
हा कढई कढई भरून हाणायचं दणकून.
हा.
चालते, चला आता.